नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरोदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले शेणखत कुजवून कशा पद्धतीने वापरायचे. ते शेणखत कुजवण्यासाठी त्या ठिकाणी आपण डिकम्पोजरचा जो काही उल्लेख केला, ते डिकम्पोजर म्हणजे नेमकं काय आहे, ते डिकम्पोजर आपल्या शेतीसाठी कशा पद्धतीने उपयुक्त आहे आणि डिकम्पोजरचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीने करू शकतो आणि ते आपल्या घरीच कशा पद्धतीने तयार करू शकतो याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करा. आता डिकम्पोजर हे गाईच्या शेणातील जीवाणूपासून तयार केलेले कल्चर एका विशिष्ट माध्यमामध्ये जतन करून ठेवले जाते आणि हे जतन केलेले डिकम्पोजर आपण साधारणपणे प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये जर ठेवले तर ते सर्वसाधारणपणे तीन वर्षापर्यंत त्याचा आपण वापर करू शकतो. या डिकम्पोजरमध्ये आपल्या पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे, त्याबरोबरच पिकावरून येणारे वेगवेगळे बुरशीजन्य किंवा वेगवेगळे विषाणूपासून जे काही रोग येतात त्या विषाणूपासून संरक्षण करण्याचे कार्य करणारे जीवजंतू त्या डिकम्पोजरमध्ये मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. या डिकम्पोजरचा वापर करून आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी, पिकांची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आणि पिकांचे रक्षण करण्यासाठी त्यामध्ये जे काही आवश्यक जीवजंतू असतात त्याचा आपल्या शेतीला नक्कीच फायदा होतो. आपण जर नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती करत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने डिकम्पोजरचा वापर जर केला तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. आता हा डिकम्पोजरचे कल्चर आपण बाजारातून आणल्यानंतर डिकम्पोजरपासून त्याचे मल्टिप्लाय करून द्रावण तयार करणे आवश्यक आहे आणि ते द्रावण तयार करण्यासाठी आपल्याला दोनशे लिटरचा प्लॅस्टिकचा ड्रम, दोनशे लिटर पाणी, दोन किलो गूळ आणि डिकम्पोजरचे कल्चर हे साहित्य लागते. या साहित्याचा वापर करून आपण आपल्या घरीच किंवा आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने डिकम्पोजरचे द्रावण तयार करून त्याचा आपण वारंवार वापर करू शकतो. त्याबरोबर त्या तयार झालेल्या द्रावणातीलच काही द्रावण आपण राखून ठेवून आपण जसे दही बनवण्यासाठी घरी विरजन ठेवतो त्या पद्धतीने याच्यातील काही द्रावण जर विरजन म्हणून ठेवले तर नक्कीच आपल्याला त्याचा वारंवार उपयोग करून आपण घरच्या घरीच स्वस्तामध्ये चांगल्या पद्धतीने डिकम्पोजरचे द्रावण तयार करू शकतो. आता आपण डिकम्पोजरचे द्रावण कशात तयार करायचे याविषयी माहिती घेऊ. दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दोनशे लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये बारीक केलेला गूळ दोन किलो आणि डिकम्पोजरचे कल्चर हे व्यवस्थित पद्धतीने मिसळवून त्या ठिकाणी काठीच्या साहाय्याने पाच मिनिटापर्यंत आपण ढवळून त्या ड्रमला सुती कपड्याने किंवा स्वच्छ कपड्याने किंवा गोणपाटाने किंवा पोत्याने व्यवस्थित तोंड बांधून ठेवणे आवश्यक आहे. हे तोंड बांधलेले ड्रमचे द्रावण हे पाच ते सात दिवसामध्ये तयार होते आणि या पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला एक गोष्ट करणे आवश्यक आहे, ती म्हणजे काठीने ढवळणे. आपल्याला दिवसातून दोन वेळा या ड्रममधील द्रावणाला काठीने घड्याळाच्या काट्याप्रमाणे ज्या पद्धतीने फिरतात त्या पद्धतीने काठीने ढवळणे आवश्यक आहे. हे द्रावण दो पाच ते सात दिवसामध्ये तयार होते आणि हे पाच ते सात दिवसामध्ये तयार होत असताना त्याच्यामध्ये त्या द्रावणाच्या रंगामध्ये वेगवेगळे बदल आपल्याला दिसून, पहिल्या दिवशी जर आपण पाहिले तर तांबूस रंग आल्यासारखा दिसतो आणि दोन तीन दिवसानंतर जर पाहिले तर काही प्रमाणामध्ये आपल्याला ते चुन्याचे जे द्रावण असते किंवा दुधाळ द्रावण, दुधाळ रंग येतो आणि पाच दिवसाच्या नंतर जर पाहिले तर त्याला पूर्णपणे रंग हा त्याचा दुधाळ झाल्याचा दिसून येतो. आणि पूर्णपणे दुधाळ जर रंग झाला तर आपण ते असे समजावे की या द्रावणामध्ये जे काही आपण कल्चर वापरले त्या कल्चरमधील जीवाणू एन्झाईम्स हे द्रावणाचे पूर्णपणे विकसित झाले आहे आणि एक चांगल्या पद्धतीचे डिकम्पोजरचे द्रावण तयार झाले. या डिकम्पोजरच्या द्रावणामधीलच पंचवीस किंवा वीस लिटर द्रावण आपण विरजनासाठी बाजूला काढून उरलेले जे एकशे ऐंशी लिटर द्रावण आहे ते द्रावण आपण आपल्या शेतीमध्ये वापरू शकतो. आणि जे वीस लिटर द्रावण आपण विरजन म्हणून ठेवलेले त्याचा वापर करून आपण वारंवार त्याचा वापर करून अशा पद्धतीने दोनशे लिटर द्रावण तयार करून त्याच्यामधील परत वीस लिटर विरजनासाठी ठेवून अशा पद्धतीने आपण डिकम्पोजरचे द्रावण आपल्या घरीच किंवा आपल्या शेतामध्ये तयार करू शकतो. आता डिकम्पोजरचे द्रावण तयार झाले तर या डिकम्पोजरच्या द्रावणाचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीने केला पाहिजे. आपण शेतीमध्ये वापर करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने वापर करतो. त्याच्यामध्ये जमिनीमध्ये टाकून आपण जेव्हा समजा आपल्याकडे ठिबक सिंचनाची सोय असेल किंवा ठिबक सिंचनाची सोय नसेल तर पट पाण्याद्वारे आपण पाणी देतो. या पाण्याद्वारे आपण जर पाण्यामध्ये मिसळून दोनशे लिटर प्रति एकर याप्रमाणे जर आपण ते द्रावण जमिनीमध्ये सोडले तर आपल्या जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. त्याबरोबर जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढते आणि जमीन सुपीक आणि भुसभुशीत होण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्याबरोबरच आपल्या जमिनीमध्ये जे काही सेंद्रिय पदार्थ असतात त्या सेंद्रिय पदार्थाचे विघटन अतिशय जलद गतीने होऊन त्यापासून आपल्या पिकाला आवश्यक असणारे अन्नद्रव्य हे पिकांच्या मुळांना सहजासहजी उपलब्ध होतात. परिणामी पिकांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊन आपल्या एकूण उत्पादनामध्ये वाढ होते. त्याच्यानंतर आपण या डिकम्पोजरच्या द्रावणाचा फवारणीसाठी वापर करू शकतो. डिकम्पोजरचा फवारणीसाठी वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी तीनशे मिली या पद्धतीने आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी सर्वसाधारणपणे साडेचार लिटरपर्यंत डिकम्पोजरचे द्रावण फवारणीसाठी वापरणे आवश्यक आहे. आणि दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने जर आपण वारंवार पिकावर फवारणी केल्या तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्या पिकावर फायदा होतो आणि पिकावर जे काही हानिकारक बुरशीमुळे जे काही रोग येतात किंवा किडी येतात यांच्यापासून आपल्या पिकाचा संरक्षण करण्याचे महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी होते. त्याबरोबरच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. त्याच्यानंतर हे झालं आपण शेतामध्ये वापर करू, परंतु जेव्हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं त्या पद्धतीने जसं शेणखत आपण कुजवून वापरलं त्या पद्धतीने आपण शेणखत असेल किंवा कोणतेही सेंद्रिय पदार्थ असतील, एका टन शेणखतासाठी किंवा एक टन सेंद्रिय पदार्थासाठी आपण वीस लिटर डिकम्पोजरचे द्रावण वापरून त्या ठिकाणी दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने परत परत त्या द्रावणाचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीने चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये कुजलेले शेणखत किंवा त्यापासून तयार झालेले कंपोस्ट खत आपण आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. त्याबरोबरच आपण पिकांचे अवशेष किंवा पिकाची मळणी केल्यानंतर जो काही भुसा निघतो त्या भुसकटाचाही वापर आपण करून चांगल्या पद्धतीने या डिकम्पोजरचा वापर करून एक चांगल्या पद्धतीचे कंपोस्ट खत आपण आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढेल, जमिनीचा पाणीधारण क्षमता, जमीन भुसभुशीत असेल, या वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्याला जमिनीला फायदा होईल. त्याबरोबरच जमिनीत आवश्यक असणारे जीवजंतू, गांडूळ यांची संख्या वाढून आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी महत्त्वाचे महत्त्वाचे म्हणजे हे डिकम्पोजरचे द्रावण एकदा तयार केले तर त्याचा आपण पुन्हा पुन्हा वापर करून आपल्या शेतीसाठी आवश्यक असणारे डिकम्पोजरचे द्रावण कमी खर्चामध्ये आपल्या घरीच तयार करू शकतो आणि पाच ते सात दिवसामध्ये एक उत्तम प्रतीचे डिकम्पोजरचे द्रावण तयार करून आपण आपल्या शेतीसाठी वापरतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की डिकम्पोजरचे द्रावण आपण जर घरी तयार केले तर नक्कीच आपल्या शेतीसाठी फायदा होईल आणि आपल्या खर्चामध्येही बचत होईल. धन्यवाद.